मित्रांनो, आपण आलेलो आहेत बघा, हे ठिकाण आहे गोरक्षनाथ टेकडी बघा इथं जवळच. इथं ब्रिजचं बी काम चालू आहे आणि समोर पटरी टाकण्यात आलेली आहे. इथं थोडी हे ब्रिजचं काम असल्यामुळं इथं थोडी टाकण्यात आलेली नाही, बघू शकतात की समोर पटरी टाकलेली आहे. ब्रिजचं काम चालू आहे बघा मित्रांनो, बघू शकतात. इथं गोरक्षनाथ टेकडी बघा, हे ठिकाणी इथं आलं, इथं बघू शकतात हे गोरक्षनाथ टेकडी समोरची. ब्रिजचं बी काम चालू आहे. खालच्या साईडला समोर दिसते तिथपर्यंत पटरी टाकलेली आहे. हे ब्रिजमुळं इथं गॅप पडलेला आहे थोडा, ब्रिजचं काम चालू असल्यामुळं. ही खल्लाकाडी साईट आहे बघा, परळीकाडी. वडवणीपर्यंत पूर्ण पटरी हातरण्यात आलेली ही इथून खाली. इकडून बी ती दिसते का पटरी टाकलेली, इथून बीडपर्यंत पूर्ण पटरी हातरण्यात आलेली आहे.